नमस्कार, Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या बीड्सचा वापर करणार आहे. ते या छोटे छोटे जे मणी आहेत तर ते याला शुगर बीड्स बोलतात, तर याचाच आपण वापर करणार आहे. कसा कशा पद्धतीने करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी मी हा नॉर्मल शिलाई मशीनचा थ्रेड घेतलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही ह्या दोन सुया मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला या सुईचा वापर करायचा आहे. जे एकदम पातळवाला आहे ती सुई आपल्याला बीड्स वर्कमध्ये यूज करायची आहे आणि ह्या सुया आपल्याला जरी थ्रेडमध्ये यूज करायची आहे, जी सिंगल थ्रेडची सुई आहे. तर आता याचा वापर करणार आहोत, तर त्यासाठी मी हा धागा घेतलेला आहे. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर या इथं धागावरती घेतल्यानंतर ना गाठ मारून घ्यायची आहे. या पद्धतीनं. आणि आपल्याला मणी असे असे सुई टाकून असं मणी सुईमध्ये भरून घ्यायचे आहेत. या पद्धतीने एक एक मणी उचलायचा आहे. हे बघा, या अशा प्रकारे सुईमध्ये मणी भरून घ्यायचे आहेत. तर मणी भरून घेतल्यानंतर ना
होय.
मणी भरून घेतल्यानंतर ना आता सुईमध्ये आपल्याला दोन दोन मणी असे सोडायचे आहेत. या प्रकारे दोन मणी सोडायचे की लगेच त्याच ठिकाणी आपल्याला टाका टाकून घ्यायचा आहे. परत दोन मणी सोडायचे सुईतनं खाली आणि असं जवळजवळच मणी घ्यायचे आहेत. म्हणजे जे शुगर बीड्स आहेत ते असे जवळजवळ घ्यायचे आहेत, लांब नाही घ्यायचे. जवळजवळ घेतल्यावरच तुमची फिनिशिंग छान वाटणार आहे आणि लांब घेतलं तर ते व्यवस्थित दिसणार नाही. समजा कधी दोनपेक्षा जास्त एखादा गेला तरी एक कधीतरी चालू शकतं, पण सारखं सारखं नाही चालू शकत. त्यामुळे प्रयत्न करायचे की दोनच गेले पाहिजेत, तिसरा मणी हा नाही गेला पाहिजे.
तर बघू शकता या इथे गॅप झाल्यामुळे इथं किती खराब वाटत आहे. आणि या साईडला बघा व्यवस्थित पूर्ण फिनिशिंगमध्ये मणी जवळजवळ आलेले आहेत, तर ते छान वाटतं. त्याच्यामुळे काय करायचं आहे, असा गॅप झाला नाही पाहिजे कधी पण. आपण जेव्हा वर्क करू ना ब्लाऊजमध्ये त्यावेळेस अशा पद्धतीचा गॅप हा झाला नाही पाहिजे. तर मग गॅप झाला तर मग आपल्या लक्षात आलं की आपण खोलायचं लगेच आणि मग पुन्हा तिथूनच सुरुवात करायची आहे. शुगर बीड्स टाकायचे आहेत किंवा तुम्ही मणी दुसरे कोणतेही कोणते पण मणी यूज केले ना तरी ते आपल्याला असेच जवळजवळ टाकायचे आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.